नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस भवन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे आणि आजी माजी सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ बुद्धवंदनेने प्रकाश ब्राह्मणे यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी प्रमुख अतिथी तथा आलेल्या मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच काँग्रेस भवन येथे तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. आजच्या या अभिवादन कार्यक्रम प्रसंगी भीमसैनिकांच्या वतीने चंद्रकांत नगराडे यांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक आणि आमदार शिरीष कुमार नाईक यांना विनंती केली की नवापूर शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, तसेच परिसर सुशोभीकरण कामात असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून सर्व भीमसैनिकांचे राहिलेले स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सर्व शासकीय अधिकारी, आजी माजी नगरसेवक व शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. Premendra Patil, Navapur live news, Navapur.
पूर्ण पूर्णाकृती पुतळा पूर्णाकृती पुतळा व्हायला पाहिजे आणि तुम्ही त्याचे प्रतिनिधित्व करावं, दादांनी त्याचे प्रतिनिधित्व करावं आणि इथं भव्य अशी वास्तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उभी राहावी अशी मी आपल्याला विनंती करतो. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वच भारतीयांवर एवढे उपकार आहेत की ते कधी फेडू शकत नाही. परंतु या माध्यमातून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती पुतळा आणि ती वास्तू जर उभी राहिली तर आपल्याला सतत ती एक प्रेरणा देत राहील आणि ते आदर्श डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सदैव आपल्या मनामध्ये आणि जनमानसामध्ये जिवंत राहतील अशी आपल्याला एक आमच्या सर्वांतर्फे एक विनंती करतो. दादांना बी या गोष्टीचा, कारण की सर्वच आता काम झालेलंच आहे, त्याचे टेंडर सुद्धा निघालेलं आहे आणि त्या कामाचा आता पाठपुरावा करून ते पूर्णत्वास यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती वास्तू उभी राहावी असा संकल्प करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय आदिवासी.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.